नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर मी आपलं मनापासून स्वागत करते. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पालेभाज्या असतात. तर आज मी पालकाची एकदम खमंग कुरकुरीत अशी पालक वडी बनवून दाखवणार आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि झटपट बनवून तयार होते. तर वेळ न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक गड्डी पालक स्वच्छ धुवून निवडून अशा पद्धतीने बारीक असा कट करून घेतला आहे. पालक एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे, म्हणजे वडी कट करताना तो मध्ये मध्ये तुटत नाही. नंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. एक चमचा जिरे घातले आहे. एक चमचा ओवा घातला आहे. नंतर इथे हिरवी मिरची, लसूण याची मी पेस्ट घातली आहे. एक चमचा हळद घातली आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे. नंतर दोन तीन चमचे मी पांढरे तीळ घातले आहेत आणि अर्धी वाटी इथे मी तांदळाचं पीठ घातलं आहे. आणि सुरुवातीला मी इथे एक वाटी बेसन पीठ घालत आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे इथे मी एक चमचाभर एवढं तेल घातलं आहे, कच्चं तेल आहे. एकदा सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी आपल्याला थोडंसं बेसन पीठ लागणार आहे, मी नंतर घालणार आहे. आधी सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पुढे मी सांगेनच की एकूण किती बेसन पीठ लागलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट व जास्त पातळही ठेवायचं नाही. पाणी घालून याचं मी पीठ छान मिक्स करून मळून घेत आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे पालक वडी आपली छान कुरकुरीत होते. जास्त वेळ लागत नाही, साधी सोपी रेसिपी आहे आणि खूप काही साहित्यसुद्धा याला लागत नाही. खायला खूप टेस्टी लागते. भरपूर प्रमाणात हिवाळ्यामध्ये पालक असतो, त्यामुळे सारखं सारखं पालकाची भाजी सूप बनवण्यापेक्षा या पद्धतीने वडी बनवून तुम्ही जेवताना किंवा असंच स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता. इथे मी आणखी अर्धी वाटी बेसन पीठ घातलं आहे. तर इथे दीड वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलं आहे. आणि इथे मी चाळणीमध्ये वड्या वाफवून घेणार आहे. तर चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त पातळ व जास्त घट्ट नाही, मीडियम कन्सिस्टन्सी आहे. आता या पद्धतीने मी रोल बनवून चाळणीमध्ये ठेवून घेत आहे. चाळणीमध्ये आपल्याला ह्या पालक वडी वाफवून घ्यायची आहे.
स्टीमरमध्ये किंवा पातेल्यामध्ये तुम्ही आधीच पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी व्यवस्थित गरम उकळायला लागलं की लगेच आपल्याला त्याच्यात चाळणी ठेवून द्यायची आहे. तर या पद्धतीने मी रोल बनवून घेतले आहे. आणखी वरतून थोडेसे मी इथे तीळ लावून घेत आहे आणि लगेच आपल्याला वाफ वाफवून घेण्यासाठी चाळणी ठेवून द्यायची आहे. मी इथे पातेल्यामध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यावर चाळणी ठेवली आहे. नंतर वरती ताट झाकून पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला छान या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. वीस मिनिटानंतर चेक करून पाहायचं आहे, चाकू क्लीन निघत आहे. वड्या आपल्या व्यवस्थित वाफवल्या गेल्या आहेत. थंड झाल्यानंतर इथे वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत आणि पाहू शकता वड्या छान व्यवस्थित कट होत आहेत. जर पाण्या पालक तुम्ही मोठा मोठा कट केला असेल तर याच्यातून बाहेर निघू शकतो, त्यामुळे शक्यतो पालक एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे, त्यामुळे वड्या व्यवस्थित कट होतात. आता या आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर डीप फ्राय करायच्या नसतील तर शॅलो फ्राय देखील करू शकता. तेल व्यवस्थित गरम झालं आहे, याच्यात आता आपण वड्या तळून घेऊयात. अशा पद्धतीने वड्या वाफवून तुम्ही फ्रीजमध्ये डब्यामध्ये ठेवू शकता. ज्यावेळेस खायचे असेल त्यावेळेस तुम्ही तळून किंवा शॅलो फ्राय करून खाऊ शकता. चार ते पाच दिवस आरामात या वड्या टिकतात. तर पाहू शकता इथे थोडासा कलर वड्याचा चेंज झाला आहे. क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अजिबात तेलकट वगैरे या वड्या होत नाहीत. तर अशाच पद्धतीने इथे मी राहिलेल्या पालक वड्या तळून घेणार आहे. तर सर्व वड्या इथे मी तळून घेतल्या आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही वडी इथे मी जवळून दाखवत आहे, पाहू शकता एकदम छान लेअर अशा याला पडल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.